माळशिरसमधील उत्तम जानकर यांनी जो रडीचा जाव डाव चालू केलेला आहे तो प्रथम थांबवला पाहिजे. कारण उत्तम जानकर हे धनगर समाजाचे आहेत आणि ते एस सीच्या माळशिरसच्या एस सीच्या आरक्षणाच्या जागेवरती अतिक्रमण करून खोटा दाखला काढून उभा राहिलेले आहेत. त्यामुळं माळशिरसमधील एस सी समाजाने यांना यांची लायकी दाखवून दिलेली आहे की तुम्हाला किती मतदान पडणार आहे. त्यामुळं उत्तम जानकर निवडून येऊन देखील त्या ठिकाणी पडल्यासारखे आहेत, त्यामुळे त्यांची बेदरल्यासारखी अवस्था झालेली आहे. त्यामुळं उत्तम जानकर जर या एस सीच्या जागी उभा राहत असेल तर नक्कीच एस सी समाजाने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर यांना वाटत असेल की स्वतःला मतं कमी पडलेले आहेत तर उत्तम जानकर यांच्यामध्ये दम असेल तर त्यांनी त्यांच्या स्वतःचा आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि मग पुन्हा त्यांनी निवडणुकीला उभं राहावं. मग अजून देखील या ठिकाणचा सर्व एस सी समाज यांना दाखवून देईल, यांची जागा पुन्हा एकदा परत त्यांना दाखवून देईल. त्यामुळं यांनी जो रडीचा डाव आखलेला आहे आणि रडीचा डाव आखून संपूर्ण महाराष्ट्राला आणि माळशिरस तालुक्याला फसवण्याचा जो प्रयत्न करत आहेत हे प प्रथम थांबवला गेला पाहिजे. आणि हे जर ई व्ही एमबद्दल बोलत असतील तर ई व्ही एमबद्दल वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत स्वाक्षरीचं एक आंदोलन चालू केलेलं आहे. उत्तम जानकर यांनी त्यांचा आमदारकीचा राजीनामा देऊन या आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. हे उत्तम जानकर एन टी समाजाचे आहेत. यांनी शरद पवारच्या सभेमध्ये, राष्ट्रवादीच्या शरद पवारच्या सभेमध्ये स्वतः सांगितलं होतं की मी एन टी समाजाच्या आरक्षणामुळे इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. मग या ठिकाणचे राष्ट्रवादीचे शरद पवार हे देखील किती जातीवादी आहेत याच्यातून समजून येतं की त्यांनी एस सीच्या आरक्षणाच्या जागी उत्तम जानकर यांना धनगर समाजाच्या उमेदवाराला उभा केलं. त्यामुळं महाराष्ट्रातील आणि माळशिरस तालुक्यातील जनतेने देखील एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की जे उत्तम जानकरने रडीचा डाव आखलेला आहे हे फसवून यांनी प्रथम थांबवलं गेलं पाहिजे आणि यांच्या कुठल्याही भूलथापाला बळी न पडलं पाहिजे.